भाई, शाळेतला नजारा बघा तुम्ही. हे रामकृष्ण अकॅडमी स्कूल बघा. अकॅडमी स्कूल मध्ये पण भरपूर पाणी आहे बघा. हे बघा, ही शाळा आहे बघा मंडळी. शाळेमध्ये पाणी पूर्ण घुसले मंडळी. आता थोडस कमी झालं मंडळी, कारण की सकाळी तर भरपूरच होता. इकडं पाणी येतं का ना रस्त्यावरती, रस्त्याला पाणी. चला, आता गावामध्ये एंट्री केलेली मंडळी, जायला आपण. इकडे अजय भाई सुद्धा आले बघा.
अरे, माझी गाडी मागाशी इथं खूपच पाणी होतं मित्रांनो, तर गाडी मी मागाशी तिथे लावली होती, म्हणून आता परत इथे गाडी न्यायला आलोय. तर जीवन सर, तुम्हाला घरी सोडू का?
येतो चालत. हे बघा, गुड्ड्या चालला, गुड्ड्या गुड्ड्या भाई चालले. हा बघा पाणी. ही बघ चालली पाणी बघायला चालल्यात मंडळी. वा मंडळी, त्या वॉचमॅन मामाची बघा फुल मेहनत आहे बघा, फुल अं, मेहनत करत आहेत. मंडळी, ते वॉचमॅन मामाला सल्यूट करायला पाहिजे, कारण की एवढं पाणी आहे तरी मग मंडळी आहे ना, ते काका बघा किती काम करत आहेत बघा मंडळी. तिथे गेट वरती कचरा अटकलेला आहे ना, पूर्ण काढायचा प्रयत्न करत आहेत मंडळी. मेहनतीला सलाम आहे त्यांच्या. बघा, पूर्ण जिम्मेदारी त्या त्या काकांकडे दिलेली आहे स्कूलची. स्कूलमध्ये भरपूरच पाणी इकडे. बघा, गेट आता खोली आहेत ते.